शेंगदाणा का खाते आजी?
अरे पौर्णिमा आहे आणि खिचडी आवडत नाही. मग ज्याला खिचडी आवडत नाही का नाही, मीठ टाकायचं आणि कुकरला शेंगदाणं लावायचं. शेंगदाणं असं मस्त लागतात का नाही खिचडीला, काय करतो. आणि सोपी आयडिया बरं का.
शिजवून
उलट शेंगदाणं पाण्यात टाकायचं, मीठ टाकायचं, मग कुकरच्या 2 शिट्या झाल्या की मग शेंगदाणं होत्यात नुसतं. वली शेंग कशी आपण खातो त्या पद्धतीचं शेंगदाणं लागतं. आणि माझ्या मनाकाने लाडू दिलेलं शेंगदाण्याचं त्यांच्यापाशी.
त्या दिवशी दाखवलं ना.
हां, आणि ते आवडतात त्यांना, मला आणि रेशमाला, बाकी कुणी खात नाही.
काय लाडू मला आवडतात शेंगदाण्याचं.
शेंगदाणा नाही, डिंकाच आहे.
डिंकाचं नको मग.
खा की.
शेंगदाण्याचं वाटलं मला.
आणि तुम्हाला आवडत नाही, तूप खा असतं म्हणून.
अरे अण्णा लय त्रास होतोय मग.
आणि झालं बघा,
कडू झार वेगळंच लागतं.
नाहीच लागत.
खिचडीला एवढं शेंगदाणा लागतात.
एखाद्या नावड्यात खिचडी मग काय करायचं? पण आमच्या चिवीला आवडते ती.
मग
आई काय?
आमच्या चिवूने सकाळी व्हिडिओ काढला होता है ना चिव? कोणा कोणाला आवडला काय माहिती बाया. आवडला असणाऱ्यांनी कमेंट करून सांगा.
काय काय काढला होता?
तिने काढला होता की मी भाकरी करत होता.
होय,
मग
शाळेत नाही गेली मग?
शाळेत ना आलती नुकतीच.
मी गेली आज सकाळचीच वजी काढायला, कारण की म्हणलं
मग
तिला म्हणलं शाळेत ना आले, म्हणलं धर बाळा माझा व्हिडिओ काढ.
कुणा बरं आली ती?
कोणा बरं?
पप्पा.
पप्पांबरोबर. घरचं काम आवरून मी इकडं आलती. म्हणलं चला आमच्या अश्विनी मॅडमचं काय चाललंय बघितलं तर कसला राडा चाललाय. मी माझं लसणाचं काम सोडून इकडं आली आणि आत्या इकडं जेवून बसल्या. तर मी म्हटलं आत्या काय करतात का झोपल्यात बघावं जाऊन.
बघितलं का काय करते ती?
तर आत्या इकडं लसूण सोडून इकडं हो का कोया वाळू घालायचं काम. आक घर भरलंय, सोपा तर इथनं कुठं गायबच नेला, गायबच केलाय कुठं. आणि 5 वाजल्यात, कामाचं बघावं, पाणी भरावं, झाडून लुटूनच काय.
जाऊ की घरात, घरात कोणी जाऊ की.
अन्न झाडून लुटून काढायचंय.
नाही चल वाटा झाडून काढतो, चल मी गुरांचा आवरते.
नाही करायचं आलाय.
आणि बघा लोणच्याचा कसा धिंगाणा उठवलाय नुसता. अरे अरे बरेच जण म्हणतात ताईसाहेब अश्विनी लोणचं बनवती, तर तुम्हाला खरं कोणाला घ्यायचं असलं तर बघा आमच्या अश्विनी कसं लोणचं बनवती या. कसं एकदम स्वच्छ असं वाळू घातलेलं आहे हवेला, कारण का हे करून होत नाही ना.
राहू दे तिथं, मी आणते.
आणि हो का इकडं कसं चाललंय, अजून आंबो फोडायचं आणि तोडायचं हो का. आणि आता इकडं येऊन बसले त्या.
अगं बाया, करावं मदत म्हणलं संध्याला.
अयो हो का जीव जाऊन मेले तुम्ही.
जीव जाऊ.
असं स्वच्छ एकदम सुंदर फ्रेश लोणचं धुवून स्वच्छ सगळं हे करून की आम्ही तसं तुम्हाला देत पण नाही काय. एकदम आमचं सगळं शेतकरी शेतकरी जीवन आहे, त्यामुळे आम्ही स्वच्छ सगळं देणार. होय जीव, कोण आहे आपण, शेतकरी का कोण? होय का? हाय ना पण. हा
बिझनेसमॅन आहे म्हणा आपण.
आधी शेतकरी मग बिझनेसमॅन आहे. काय आता ही धुवून घेतल्या स्वच्छ सगळं.
कुठलं नेणार इकडं?
हा, ते धुवून त्याचं डेट काढलंय सगळं.
त्याचं हो का डेट फिट सगळं एकदम व्यवस्थित आहे. सगळं काढूनच लोणचं बनवलं जातं. तर चला म्हणलं बरेच दिवस झालं व्हिडिओ पण टाकला नाही. आता आली होती इकडं तर चाललंय ह्यांचं काम, तर म्हणलं टाका व्हिडिओ. आणि वारं बघा,
चाललंय बाया, आता काय करते, ह्या लेकाला त्या लेकाला मदत काय का नाही गं?
कसलं वारं सुटलंय नुसतं. आज तर काय वाऱ्याचं कुठं आबाळाला डोबळा पडलाय काय जुनं. माझे 5 वाजून गेल्या, शाळा पोरांची सुटली, बस आली तो का गेलेली सुटली ग बाळा आता. चला आता आपलं काम बघूया. आपलं रान बघा कसं इकडे एकदम स्वच्छ केलंय, वांगी काढून टाकल्या, ती उन्हाळा लागलाय त्याच्यामुळं. आणि आता उन्हाळ्यात सगळं कसं दिसतंय
चला आता हे सगळं राडा काढा एकदम मस्त.
असं ऊन चका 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 झाडं सुकायला लागल्यात, पाणी द्यायचंय.
आता नव्याने सुरुवात आहे,
चला आता मोटर चालू करते, पाणी भरती, पाणी देते झाडांना, गुरांचा आवरती.
आता नवीन सुरुवात आहे बाया.
आता लसणाचं झाकून ठेवलंय सगळं.
लसणाचं पैंजण निघत दोऱ्याने बांधावं लागेल.
लागल खोबरं
टाक्या कुठ्यात टाकलंय कांद्यात, कांद्यात नाही
भाजाय टाकलं बाई तुम्ही. काय ग म्हणला?
बदने इकडे
काय शेवग्याची शेंग करायची काय?
अजून एक बदने राहिले ना.
अरे दाद्या भाजी नाही काय आता, उद्या हाय रविवार, जायचं मंडईला आणायची वाय 200-300 रुपये, लय मोठी मंडई.
उद्या कुठला बाजार?
तिथं संसारचा हाय, परत इकडे भिगवणचा हाय, कुठनं हाय आता बाबा मंडईत आणावं लागतो तुम्हाला. डाळी ही तर काय खाऊ वाटणार सारख्या सारख्या रोज रोज. आता तुम्ही कटाळलाय. सकाळी डाळ कांदा केला तर कांदा चिराय मला अर्धा तास गेला आणि तासभर डोळं पुसाय गेलं.
पण आता का कांदा होता किती
इतकं कांदा ठीक आहे नाही म्हणलं, इतकं पोरं खात्यात का नाही सांडगाव, म्हणून ती कांदा चिरून हे केलं, म्हणून इतका उशीर झाला सकाळी पण मला. ध्यानात होत आहे कुळू बारीक करून देते. शेंगा आणली ताजी ताजी झाडाची, हो का चिरली, कांदा चिरला तर वर आत्या म्हणल्या मी देते भाजून. हो का बघा शेंग कशी निसते उगं ताजी, एकच नंबर. एका ताई साहेबांनी मला शेंग मागितली या, म्हणल्या पुण्यात कुरिअर एका दिवसात येतं, मला 1 किलोभर शेंग द्या आणि मी पैसे देते. मी म्हणलं काय करायचंय पैशाचं न्यायचं तुम्हाला, मी तसंच देईन बाया माझ्या शेंगा इथं.
तिथं पण मिळत,
<laughs>
म्हणे राहिली तर राहिली, नाही नाही राहिली आम्हाला पैसे नको.
त्या म्हणल्या राहू नाही राहू, मला माझ्या लसणाच्या ह्याच्यात शेवग्याच्या शेंग कॅरीबॅग मध्ये पॅक करून द्या. मग म्हणलं देणार आहे, द्यायच्यात त्यांना, ध्यान कर उद्या कुरिअर पॅक करताना भरतेल की देतील 50 रुपये काय त्याला कुरिअरचं.
पण त्यांना कुरिअरचे पैसे भरावं म्हणावं लागतं. पण शेंग त्यांना 50.
पण पुण्यात मिळत असते ना की पुण्यात रोज खाली भाजीवाला येत असेल.
अरे पण ह्यांना ताजी झाडाची पाहिजे, आपल्या गावरान झाडाची.
पण ती पॅक जर केली तर कसं
नाही पुण्यात जातो कुरिअर 2 दिवसात लगेच, नाही खराब होत कॅरी बॅग मध्ये.
2 दिवसात
ह्या कॅरी बॅग मध्ये द्यायचे असले तर त्यांना ध्यान कर कुरिअर बांधताना.
नाव काय?
हाय नाव त्यांचं सांगते मी.
नाही त्या कुरिअरवाल्याला म्हणायचं पिशवीत अशीच मी
नाही तसं नसतं, त्यांच्याकडे लय असतात ते काय आपलं कुरिअर घेऊन जायचं.
अगं एका जागेवर नाही, हिथनं तिथं, हिथनं आपल्या त्या ह्या घरात, तिथनं जुन्या घरी, तिथनं हिथं.
त्यांना लय शेवग्या शेंगा, अरे त्यांना शेंगा लय आवडल्यात. म्हणलं रेश्मा काय कर पण मला दे, म्हणलं चालतंय देणार आहे त्यांना, फक्त ती कुरिअर पॅक करताना अण्णा ध्यान कर मला, नाही मी विसरून जायचे.
हम्म.
ती शेवग्या शेंग चिर आता हे केल्यावर त्यांचं ध्यानात आलं. मला त्या दिवशी फोन केला त्यावेळेस त्या म्हणलेल्या मला रेशमा शेवग्या शेंग टाक.
काय करा म्हणा, या की घरी न्यायला तुम्हाला लय देतो.
पण म्हणून लक्षात आलं म्हणून सांगितलं बरं का, नाहीतर म्हणतान की रेशमा काय म्हणते या, पण आपलं लक्षात आलं म्हणून म्हणलंय मी.
त्या दिवशी आई साहेबाला दिली बा काय.
तर चाललंय आमचा स्वयंपाक हो का, हे सगळं काढून ठेवले आता. हे बारीक करते, सगळं आणलंय, गोळा केलंय, साहित्य सगळं गोळा करून ठेवावं लागतंय आधी आणि मग हे करावं लागतंय.
हा
बापू कुठं गेलं?
बाहेर आहेत.
नाही रे बाप
काय म्हणलं का नाही बापूंचा सकाळ समाचार घेतलाच नाही.
हा झोपल्यात आता बाप्पू.
डोळं दाखवू.
मोबाईल बघत पिक्चर लावला. हो.
हा मग थोडा वेळ घे की,
तिथं लाईट दिसती का?
इतक्या लांब दाखवतो, तिकडे जाऊन दाखवावं.
दिसतंय ग.
नाही दिसत. कुठं झोपले तर? काय म्हणतो या?
काय नाही.
जेवायचं का तू?
थोड्या वेळाने.
आता कसले थोडा वेळ करतो आता, पण 9 वाजत आले की. सगळ्यांनी जेवून घ्या पटापटा. बापूला ह्यांना हाका मार आणि जेवायला चला. म्हणजे कसं मला परत ना भांडी ही सगळी घासून ही करून ठेवा येते. तर ज्ञानूला हाक मार.
हा सगळे जेवा या म्हणा पटापटा.
मग काय तर
म्हणजे भाकरीचा अंदाज गावतो. एक तर शिळ्या भाकरी मरणाच्या पडते ते
आता सगळ्या कुत्र्याला टाकल्यात, एकूण एक मी काहीच नाही ठेवलं.
आणि लय भाकरी लागते ते.
मैंदाळ्या मुंग्या लागल्या होत्या, ते लाल मुंग्या का मग झाल्यात काय माहित आमच्या घरात. तुम्हाला काय उपाय माहित असला तर सांगा बाबा, काय कमेंट करून सांगा. रेशमा ताई अमकं अमकं करा. काय केलं तरी लाल मुंगीच जाय नाही घरातली.
ते हे करायचं खडू
खडू वाडा आणि काय करा, इकडून खडू वाढला की तिकडून रांग निघते आणि तिकडून खडू वाढला की इकडून रांग निघते.
नाही
काय झालंय काय कळा नाही. कवाच लाल मुंगी नव्हती, पण ह्या 6 महिन्यात लाल मुंगीच घरात नको जाय नाही, हाता नाही अजिबात.
नाही
जशी त्या बाजरीला मुंगी लागली तशी मुंगीत लागली, मुंगीत जाय नाही घरातली, नको झालं.
असं ते काय झालंय, उकाड्याचं मुंग्या बाहेर निघते त्या.
हा सगळ्या
सगळं जमिनीतलं प्राणी जे आहेत का नाही ते सगळं बाहेर वर येतात आता, कारण की ती उकाडा सहन होत नाही. आणि ही महिना तरी का डेंजर की सांगता सू नाही कोणाला किती उकाडतं,
बिळात राहणार प्राणी सगळं वर निघतात.
सगळं वर निघतं. चाललं मस्तपैकी भाकरी शेवग्याची शेंग केली आणि दोघी जणी भाकरी करतोय.
असून दे आता काय. आमचं पेलं वासरू वासरू सुटून पार तिकडे अश्विनीच्या घरी आलत भेटायला की सुटलोय म्हणून.
मी आता म्हणलंय हिरीतच पडतंय का काय कोणा असतो आता.
म्हणून मी धारच काढलेला आहे, म्हणलं पिलंय तर परू द्या. परवा दिवशी तसंच झालं ना, आपण काय माहिती किती पॅक बांधलं तरी कसं सुटतंय काय माहिती. म्हणून ते म्हणलं मग नाही जायचं धार काढायला, पिऊन दे आता काय.
पितय तपल्याच आयला काय ते काय
पण एवढंच की आता ती ही झाले त्याच्यामुळं मग ती
ते तरी कवा प्यायचं तपल्या आईला.
चालतं ना साडांना, मग गाई धार काढून देत नाही.
चाललंय.
मोठं झालंय ना ते आता फार.
मोठं म्हणजे का कसं आहे,
वर्षाचं.
पण आता सांभाळायचं आमतुल्याच या. ती काय आमची गाय पण धार काढून देत नाही. जेव्हा ती पुढं बांधीन तेव्हा मग ती धार काढून देते.
सवयच लागली आता ते हे झाल्यापासून तर काय का जन्मल्यापासून तर काय करायचं.
नाही, पहिलीपासूनच ती कोणचीच.
पहिल्या येतापासून तशी ती आणि दुसरं तर येत या
हा, बारीक दरवर्षी भाकर लय मोठी होती.
मोठी झाली.
आणि काय होतं,
भाजत नाही तर
भाजत नीट नाही तर फुगा येत नाही तिला. असून द्या.
चालल्यात भाकरी झाल्यात आता भाजी जेवायचं मस्तपैकी ना आराम करायचा, कटाळा येऊन गेला.
झालं आता लसूण पाठवायचा उद्या का परवा.
उद्या कुरिअर बॉक्स सगळं पॅक करायचं, हे करायचं, सोमवारी सगळ्यांच्या ऑर्डर टाकायच्या.
आता वाळलाय बरं का लसूण आलाय वाळत, चांगला वाळलाय, सगळा करून टाकलाय, वाळलाय. आता तुम्हाला सगळ्यांना पोच होईन हळूहळू. होय, थोडा लांबलाय कारण की
लांबला म्हणजे वल्लाच होता, त्यांना सगळ्यांना माहित होतं आपण बांधतच होतो.
हा
आणि कसं वल्ला लसूण देऊन कसं जमन, त्यांना पण हे झालं पाहिजे किंवा त्या इतक्या प्रेमाने खात्रीने त्यांनी घेतला या, त्यांना माहित या.
मग काय येत.
असू दे, या तुम्ही पण शेवग्याची शेंग आणि बाजरीची भाकरी खायला छान छान. आणि बापूला ज्ञानूला ह्यांना सगळ्यांना हाक मार परदेशीने, सगळ्यांना बाय आणि गुड नाईट. तुम्ही म्हणता बापू बापू आमचं झोपल्यात, झोपल्यात म्हणजे पिक्चर बघतात. आणि त्यांना काय म्हणाय गेलं डबा असत्या ना आम्हालाच, त्याच्यापेक्षा काय बोलाय <laughs> काय म्हणाय ना,
जा की दाखव झोपल्या.
त्यांना एवढं 2 तास बघाय असतात. जेवण झालं की आता आजीने घेतल्यावर बापूंना काही फोन नसतो.
त्याच्यामुळे नको काय म्हणाय, नाही तर आणि 200 वाजता मोकळत.
हा मग काय.
बाय सगळ्यांना.